राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले G update three point zero या यूट्यूब चॅनलला. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कापूस भावाचे व्हिडिओ दररोजची दररोज ह्याच चॅनलला पाहायला भेटतील. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथे आज कापसाला कमाल दर आठ हजार तीनशे पन्नास व किमान दर सात हजार नऊशे तसेच सर्वसाधारण दर आठ हजार शंभर इतका मिळत आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत येथे आज कापसाला कमाल दर सात हजार आठशे पन्नास व किमान दर सात हजार चारशे तसेच सर्वसाधारण दर सात हजार सहाशे इतका मिळत आहे. तसेच पुढील बाजार समिती आहे अकोला येथे आज कापसाला कमाल दर सात हजार सातशे व किमान दर सात हजार चारशे साठ तसेच सर्वसाधारण दर सात हजार सहाशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाटमध्ये आज कापसाची आवक दोन हजार पाचशे क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार व कमाल दर सात हजार सातशे पाच व सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे इतका मिळाला आहे. त्यानंतर बाजार समिती शिंदी सेलू येथे आज कापसाची आवक सहाशे दहा क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार पाचशे व कमाल दर सात हजार सहाशे पासष्ट व सर्वसाधारण दर सात हजार सहाशे दहा इतका मिळत आहे. व बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक सातशे पन्नास क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर सहा हजार पाचशे व कमाल दर सात हजार सातशे पंच्याण्णव व सर्वसाधारण दर सात हजार पाचशे ऐंशी इतका मिळत आहे.